नमस्कार, Tejomay News Networkमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर बघूया आजच्या ठळक बातम्या.
महिला आघाडीचे देखील माननीय राज ठाकरे साहेबांचं स्वागत होतंय. मी नितीन नायक यांना नम्र विनंती करीन की त्यांनी मराठवाड्याकरता अ, छोटीशी मदत म्हणून ते आपल्या माननीय राज ठाकरे साहेबांना एक धनादेश देत आहेत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. एक लाख रुपये सन्माननीय नितीन नायक राजसाहेबांना देत आहेत मराठवाड्याच्या पूरग्रस्त निधी म्हणून. माननीय राज ठाकरे साहेबांना नवीन विनंती करीन की त्यांनी मार्गदर्शन करावं.
जमलेल्या माझ्या सर्व पदाधिकारी बांधवांनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. बरोबर दिवाळीच्या जरा मध्यात आज तसं काही नव्हतं, त्याच्यामुळे आज हा मेळावा इथे घेण्यात आला. हा जरा तातडीचा मेळावा हा तुम्हाला सर्वांना बोलून घेण्याचा कारण, अरे आवाज मागचा बंद होईल का रे? माझा मलाच ऐकू येतोय, मागचा काय स्पीकर वगैरे बंद करता येईल का? हा, मागचा करते कोण कोण आहे तिकडे? केला तुम्हाला येतं ना ऐकू? या वेळेची जरा जेव्हा लागेल तेव्हा आणि जेव्हा आपण ठरवू तेव्हा, ज्या प्रकारचा सगळा गोंधळ सुरू आहे मतदार याद्यांमध्ये, हा आत्ताचा नाहीये, हा गेल्या काही वर्षांचा आहे.
तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार सोळा सतराला मी याच्याच विरोधात आवाज उठवला होता, या वोटिंग मशीन आणि मतदार याद्या. लोक पण तिकडे आले होते, पण त्यातल्या अनेकांना मी काय बोलतोय याचं गांभीर्यच नाही समजलं. आणि मग ज्या वेळेला प्रत्येकाच्या दरवाजावरती टकटक व्हायला लागली त्यावेळेला कळून चुकलं की काय प्रकार सुरू आहेत ते निवडणुकीचे. आताही बघा, गेली विधानसभा झाली, दोनशे बत्तीस आमदार निवडून आले, दोनशे बत्तीस दोनशे बत्तीस आमदार एवढे प्रचंड यश मिळाल्यानंतर देखील महाराष्ट्रामध्ये सन्नाटा होता. कुठे विजय मिरवणुका नाहीत, कुठे जल्लोष नाही, काही नाही, सन्नाटा.